तर बघा मस्त हवा सुटलेली आहे आणि वाव, समोरच मंदिर आहे तिकडे. पळू नको वेदांत, थांब. Hi everyone, welcome back to our new video. तर बघा आठ वाजलेले आहेत बरोबर आणि वेदांची अजून झोप झालेली नाही. उठ वेदांत, उठ पटकन, उशीर व्हायला शाळेला. तर त्याचा टिफिन वगैरे मी पूर्ण पॅक केलेला आहे. आज कारल्याची भाजी आणि चपाती असं बनवलंय आणि थोडं पियर दिलेलं आहे टिफिनमध्ये. आणि बघू आता त्याला आवडतंय की नाही कारल्याची भाजी. ए वेदांत उठ बरं पटकन, आठ वाजले बाळा. रात्रभर पाऊस पडून गेलेला आहे आणि आता ऊन पडले छान. सो त्याला सोडून आल्यावर कपडे धुवायचे आहेत आणि बाकीचे पण माझे पूर्ण कामं आवरलेले आहेत. नाश्ता बाकी आहे फक्त, बाकी सगळं झालेलं आहे. तर चला आवरून घेते आणि त्याला उठवून त्याला रेडी करते. वेदांचा चालू आहे इकडे नाश्ता आणि नाश्त्यामध्ये दिलेला आहे पियर आणि बनाना. खा तसंच आता पटपट खायला येत नाही का? नाश्ता नको म्हटला असतो, त्यामुळे मग फळ फ्रूट खा म्हटलं, म्हणजे भूक लागायची नाही बारापर्यंत. त्यामुळे पटकन आटपा, पाच मिनिट राहिले फक्त. हम्म कर मग. तोपर्यंत वेदांचा आवरेपर्यंत माझे चालू कपड्यांच्या घड्या करणं. बघा इकडे काल आणून ठेवलेले होते तसेच, आता म्हणलं वेळ आहे तोपर्यंत करून घ्याव्या घड्या, नाही तर तसेच लोळतेत कपडे इकडे तिकडे. तर चला आता वेदांतला जायचं, वेदांतला स्कूलमधून आणायचा टाइम झालेला आहे. डोअर लॉक करते, डोअर लॉक केलं, चला जाऊ. ॲक्च्युली मला पंधरा मिनिटांनी अगोदर निघावं लागतं, कारण दहा पंधरा मिनिटं जायला लागतात, दहा मिनिट त्यामुळे. आणि वेदांची स्कूल दीडला सुटते बरोबर, सव्वा एकला निघायचं घरी येऊन बरोबर, आणि मग तिथे शाळेमध्ये जाऊपर्यंत वेळ होतो आणण्याचा. चला तर ॲक्च्युली मी या रोडने येत नाही बघा इकडच्या, कारण इकडनं खूप गर्दी असते, त्यामुळे पलीकडच्या रोडनं जात असते मी प्रत्येक वेळेस. इकडे खूप गर्दी राहते, समोर बघा कसली गर्दी आहे. आणि वेदांतला घेऊन येताना तर येताच येत नाही, त्यामुळे पलीकडच्या साईडनं येते. आता एकटी चालले म्हणून इकडनं चालली आहे. तर चला फायनली वेदांतला घेतलेला आहे स्कूलमधून. तर आता म मगाशी मी येताना पलीकडच्या साईडनं आले होते, अलीकडच्या साईडनं आले आता येता वेळेस. म्हणजे ज्या गल्लीमध्ये मंदिर आहे तिकडनं आले आणि तिकडनं खूप गर्दी होती, बांधकामं वगैरे चालू आहे साईडनं, त्यामुळे येता येत नाही तिकडनं, त्यामुळे इकडून आलेले आहे. इकडून बघा कोणी गर्दी वगैरे काहीच नाहीये, एकदम शांत वातावरण असतंय. आणि पुढेच जरा मंदिर आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. तर तिथे वेदांत चल पटकन, आभाळ आलंय रे खूपच, पाऊस येईल चल. एवढा आभाळ आलेला आहे, थोड्या वेळानं पाऊस येईल वाटते. बघू जायचंय का नाही ती, चल. त्याचं चालू आहे, त्याच्या फ्रेंडच्या घरी जायचंय की नाही ते.
मस्त वाटते, मस्त थंड. इकडच्या गल्लीमध्ये खूप झाडं वगैरे आहेत, त्यामुळे खूप थंड हवा येते. अरे चल ना पटकन, पळू नको बरं का, कुत्रे मागे लागतील, पळू नको. तर बघा मस्त हवा सुटलेली आहे आणि वाव, समोरच मंदिर आहे तिकडे. पळू नको वेदांत, थांब इकडे. तर इथे मंदिर आहे आणि बंद असतं. तिकडे कुठे चाललास? इकडून जायचं, इकडून नको नको नको, इकडून, तिकडून घाण आहे रे. तर दुपारी वगैरे बंद असतं आणि फक्त सकाळी थोडा वेळ चालू करतात ते. अरे चल ना तिकडे, नीट उघड जरा, चावी व्यवस्थित घाल, सरळ तसं नाही करायचं. हा भलता नाद उघडण्याचा तुला. चल उघडलं फायनली. नीट पकड.
दाखवू का आता पाणी पिले का नाही?
काय सगळं संपलं पाणी?
दाखवू का?
ओ हम्म वाव, व्हेरी गुड.
दाखवू का?
आज रोज डबा संपवतोय, आज बॉटल संपवलेली आहे वेदांतनं. पाणी भरपूर पेत नव्हतं ॲक्च्युली, त्याला मी बऱ्याच वेळेस सांगितलं पाणी भरपूर पेत जा, तर त्याने आज त्याने पाणी संपवून ते ठेवलेलं आहे आणि तो दाखवतोय मला.
हे बॉक्स बघा,
हां गुड, व्हेरी गुड.
दोन्ही संपवलं मी.
हां छान, चला फ्रेश व्हा आता. तर इथे झाडांना बघा जरा इकडे ऊन भेटते, त्यामुळे दिवसभर उन्हात असल्यामुळे काय होते, कितीही पाऊस जरी आला तरी सुकून चालली माती बघा अशी पूर्ण. नाहीतर अगोदर काय व्हायचं, पाणी जरी नाही टाकलं किंवा थोडा जरी पाऊस आला तरी त्यामध्ये सारखं पाणी राहायचं आणि ड्राय म्हणजे बिलकुलच होत नसायचं. तर आता बघा वर ठेवलेलं आहे मी सगळं उचलून, त्यामुळे खूप छान पाणी जरी टाकलं तरी लगेच ड्राय होतं, त्यामुळे झाडं खूप छान आलेले आहेत. बघा तुळशी तर किती सुंदर आल्यात. थोडंसं पाणी टाकते आता मी, देवपूजा केलेली आहे त्याचं थोडं थोडं सगळ्यांना. अजून रात्री पाऊस येईलच म्हणा, याला पण टाकते. अजून आणावं लागेल घरातून, एवढं काही पुरत नाही. पुन्हा परत मग भरून आणलेलं आहे. ह्या दोन झाडांना राहिलं होतं टाकायचं, त्यामुळे दोन्ही पण तुळशी खूप छान आल्यात.
ही पण आणि ती पण मस्त बघा मस्त झाले. इकडे कुकर चालू आहे माझं आणि पाणी पूर्ण खाली आलं होतं, गॅस खराब झालाय बघा जरा. तर इकडे कुकर लावलं होतं मी आणि तोपर्यंत बघा माझी देवपूजा झालेली आहे. आत्ता केली मी, पाच वाजले मला देवपूजा करायला सुद्धा आज. बघा आत्ता करून घेतली, मस्त फ्रेश वाटते आता. तर चला देवपूजा झाली, कुकर लावलं. आता फक्त वरण भात, सॉरी वरण भात नाही, वरण आता शिजतच आलेले आहे. आता गॅस बंद करणार आहे आणि संध्याकाळी करायचेत मला फळं, म्हणजे सात वाजता सुरुवात करेल मी. तर आता बाकीचं तोपर्यंत उद्यासाठी जेवढं मला भाजीला वगैरे सकाळी लागेल तेवढं मला निवडून बाहेर काढून काढून फ्रीजच्या ठेवायचं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथे एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care, thanks for watching.